नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज राजाराम पाटील यांनी लोकनेते दि बा पाटील यांचं नाव पनवेल विमानतळाला का दिलं जात नाही या संदर्भाचा लेख वाचला. वाचून त्यांनी भयान वास्तुस्थितीची जाणीव करून दिलेली आहे आणि ही वास्तुस्थिती सर्वसामान्य आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाजाने लक्षात घेऊन आगामी काळात त्याचा प्रच्छेद द्यावा आणि दि बा पाटील यांचं नाव देण्याच्या संदर्भात शासनावर दबाव आणावा. तसंच त्यांनी दि बा पाटील यांच्या विकसित भूमीद्वारे 2013च्या कायद्याप्रमाणे कसेल त्याची जमीन हा कुळ कायदा आणि तो कुळ कायदा नागू पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणला 1957 साली आणि त्या कुळ कायद्यानुसार मिळालेल्या जागा जमिनी येथील आगरी कोळी बहुजन समाजाच्या ह्या उच्चवर्गीय तथाकथित ब्राह्मणवादी मराठा मराठा जे नेतृत्व आहे त्यांनी संपून टाकल्याचं सिडकोच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याचा दाखला त्यांनी वसंतदादा पाटील यांचा दिलेला आहे. नगरविकास खातं ज्या पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे यांचं दिलेलं आहे, ते वास्तव आहे. आणि त्यांनी काही धनाढ्य लोकांना जे पैशांद्वारे विकसित 2013च्या कायद्यामुळे ज्यांना विकसित भूमीचा लाभ मिळालेला आहे आणि त्यांनी त्याद्वारे पैसे कमवलेले आहेत, अशा आगरी समाजाच्या धनाढ्य लोकांनी या संदर्भामध्ये पैशाची मदत दिबा पाटलांच्या नाव नोंद नामांतराच्या आंदोलनाला देण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. स्वराज्य योजनेच्या नावाखाली दगडखाण खाणीच्या संदर्भामध्ये कशा प्रकारे लूट केली जाते, नगरविकास खाते कशा प्रकारे लूट करतायत आणि त्याला ब्राह्मणवादी ब्राह्मण नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसा पाठिंबा देतात हे दिसत आलेलं आहे. आणि याविरुद्ध आगरी समाजाचे, बहुजन समाजाचे नेते गणेश नाईक यांनी आवाज उठवलेला आहे आणि शासनाचा जो काही भ्रष्टाचार आहे आणि तो भ्रष्टाचार उघडकीस आणलेला आहे. अशा प्रकारे येथील जो भूमिपुत्र आहे या भूमिपुत्राला कशा प्रकारे येथील ब्राह्मणवादी विचाराची लोक लुटतात आणि आपलाच फायदा कसा करतात आणि इथून बहुजन समाजाला हुडकावून लावण्याचा कसा प्रयत्न केला जातो या संदर्भात राजाराम पाटील यांनी ज्या लेखामध्ये म्हटलेलं आहे त्याबद्दल राजाराम पाटील यांचं कौतुक करणं आपल्याला जरुरीचं आहे. राजाराम पाटील यांनी जो प्रकल्पग्रस्तांचे आंदोलन, ग्रामविकासाचं आंदोलन जे काही घेतलेलं आहे त्याला आगरी, कुणबी, कराडी आणि इतर समाजाने पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा आहे. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.